वर्धा जिल्ह्यातून आता एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे वर्धा शहरातील नागसेन नगर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थाची तस्करी उघडकीस आली आहे स्थानिक गुन्हे शाखेने एका घरावर छापा टाकून तब्बल सोळा लाख रुपये किंमतीचा चारशे ग्राम एम डी ड्रग्ज आणि एक देशी कट्टा जप्त केलाय ही कारवाई वर्धा पोलिसांसाठी एक मोठं यश मानलं जात आहे विशेष म्हणजे या एम डी रॅकेटमध्ये वर्धा आणि मुंबईतील महिलांचा सहभाग असल्याचं तपासात समोर आलंय पोलिस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एमडीचा पुरवठा मुंबईहून होत होता आणि वर्ध्यात त्याची विक्री केली जात होती आरोपींनी तयार केलेले हे रॅकेट ज केवळ वर्ध्यापुरतं मर्यादित नसून त्याचे धागेदोरे इतर शहरापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे ही कारवाई विदर्भातील सर्वात मोठी अंमली पदार्थ विरोधी मोहिमांपैकी एक मानली जात आहे सध्या आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात आणखीन आरोपींची नाव समोर येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे जिल्हा पोलिस यांनी यांची एल सी बी यांनी काल एक चांगली कामगिरी केलेली आहे आणि यामध्ये आम्हाला चार सो ग्राम एम डी आणि एक फायर आर्म हे जप्ती करून आरोपींवर अटक केल्याची कारवाईमध्ये एल सी बीला यश मिळालेलं आहे घटना अशी आहे की आम्ही काय एक दीड महिन्यापासून एक सर्वेलन्सवर एक आरोपीला ठेवले होते कारण त्याचे भाऊला मागच्या महिन्यात घरफोडी करणारे आरोपींचे सोबत फायनान्शियल अरेंजमेंट करून त्यांचे चोरीचा पैसा आपल्याकडे ठेवणे आणि त्याला एम डीच्या सप्लाय करण्याचा एक केस आमच्यासमोर आलेला होता जून महिन्यात आम्ही कारवाई केलेले होते आणि त्याच्यानंतर एक स्पेशल टीम ते आरोपी राजन थूल याचे घरी आम्ही त्याचे जे भाऊ आहे किंवा त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे यांच्यावर आम्ही सर्वेलन्स ठेवले होते त्यामध्ये त्यामध्ये आम्हाला काल सकाळी खात्रीदायक माहिती मिळाली की मुंबईतून दोन लेडीज जे एम डी सप्लाय किंवा काहीतरी सबस्टेन्स सप्लाय करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यावर आमची टीम एल सी बीचे पी आय चौधरी साहेब आणि एडसी एस पी बागमारे साहेब यांच्या खाली आम्ही त्या ठिकाणी लावले आणि त्या आरोपी राजन थुलचे भाऊ विशाल थुल आणि मुंबईतून आलेली दोन महिला हे त्या घरी सापडले आणि त्यांचेकडून आम्ही एम डी पावडर सारखा एक जे आम्हाला संशय होता ते एक सिल्वर फॉईलमध्ये पॅक्ड होता त्या ठिकाणातून आम्हाला ते सापडलं आणि जर आम्ही त्याला उत्तर केले तर ते सायुक्तिक उत्तर देऊ शकले नाही त्याच्यानंतर आम्हाला इंट्रोडक्शनमध्ये माहीत पडला की एक आरोपी जे विशाल थुलच्या नोकर आहे ते आपले घरी काहीतरी घेऊन गेलेलं आहे आम्ही त्याचे मागे पण टीम पाठवले आणि त्याचे घरी पण आम्हाला तसेच सिल्वर फॉईलमध्ये पॅक असलेला पदार्थ सापडला आम्ही एक्सपर्टला बोलून पंचाला बोलून त्या ठिकाणी जप्तीची कारवाई केले आणि इंटरव्यूशनमध्ये हे क्लिअर झालेलं आहे की हे मुंबईतून एक सप्लायर आहे सप्लायर आहे तो सध्या जेलमध्ये असा आरोपी सांगत आहे त्याच्यातून ते लेडीने काय महिना अगोदर ते, ते एकत्रित करून ठेवला होता आणि आता ते सप्लायसाठी एम डी सप्लायसाठी या ठिकाणी आलेली होती नंतर आम्हाला माहीत पडलं की त्यांचं जे फायनान्शियल ट्रान्झॅक्शन आहे ते आरोपी विशाल थुल यांनी आपली बायकोच्या मोबाईल घेऊन त्याला सांगून ते फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे आणि ते आरोपी महिला जे मुंबईतून होते त्याच्या खात्यामध्ये ते पैसे पोहोचले आहेत अशा दोघांनी आपले क्रॉस इंटरव्युशनमध्ये सांगितलं आहे त्याची पण आम्ही चौकशी करत आहे आम्ही सर्व आरोपी यांना ताब्यात घेतले आहे आणि पाच दिवसाच्या यांच्या पी सी आर आम्हाला मिळालेला आहे या गुन्ह्याची विशेष कामगिरीमध्ये विनोद चौधरी उमाकांत राठोड सलाम कुरेशी राहुल इटेकर आणि प्रकाश लसुंते यांनी करून जे फील्डवर जे आमचे कर्मचारी होते ज्यांनी वॉश ठेवला किंवा त्यांनी इन्फॉर्मेशन काढली त्यामध्ये शेखर डोंगरे श्रीकांत खडसे सचिन इंगोले प्रमोद पिशे सुमित शेंद्रे विकास मुंडे अरविंद इंगोले राहुल अदवाल सुगम चौधरी सुवम राऊत निलिमा उमक प्रीती ढवले आणि आमची व्हीकलचे चालक राहुल लुटे यांच्या सेवा आहेत यांची सर्वांची चांगली कामगिरीबद्दल वर्धा पोलिसांच्या नाम किंवा वर्धा पोलिसची कारवाईला वरिष्ठाकडून पण शाबाशी मिळालेली आहे आणि सर्वांच्या मी अभिनंदन करत आहे मोठं रॅकेट आहे का आणि मोठी कारवाई म्हणता येईल का एम डीसाठी कमर्शियल क्वांटिटी जे आहे लॉमध्ये एन डी पी एस कायदेमध्ये ते पचास ग्राम आहे आणि वर्धामध्ये पूर्वी चार महिन्या अगोदर एक कमर्शियल क्वांटिटीचा केस केस आम्हीच केले होते ते ट्रेनमध्ये आम्हाला सापडला होता आणि हे दुसरी कारवाई चार सौ ग्रामची आहे तो वर्धा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत झालेली कारवाईमध्ये हे एक मोठी कारवाई आहे आणि यामध्ये जे महिलांच्या आणि परिवारचे लोकांचा वापर झालेला आहे असा दिसत आहे कारण जे मुंबईतून जे महिला आलेली होती ते आपले सिस्टरला आणि त्याचे दोन महिन्याचे वाळाला घेऊन आलेली होती त्याचा उद्देश होता की पोलीस यांच्यावर संशय करणार नाही तर ते असे लहान मुलाला सोबत घेऊन इकडे तिकडे फिरत आहेत